महाडमध्ये जी दुर्घटना घडलेली आहे त्या दुर्घटनेबद्दल केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांच्याशी आम्ही बातचीत केली आणि त्यांची प्रतिक्रिया जाणून घेतली. त्यांनी काय माहिती दिली, त्यांनी काय म्हटले आपण पाहूया.
मुंबई गोवा हायवेवरती महाडजवळ सावित्री नदीवरचा एक पूल वाहून गेलेला आहे आणि त्याच्यानंतर या भीषण दुर्घटनेनंतर केंद्रीय गृह खात्याचं देखील या सगळ्या स्थितीवरती लक्ष आहे. केंद्रीय गृह राज्यमंत्री हंसराज अहिर आता आपल्यासोबत आहेत. सर, कशा पद्धतीनं तुम्ही स्थितीवर लक्ष ठेवून आहात, काय नेमकी मदत केली जाते,
फार दुर्दैवी घटना घडली महाराष्ट्रामध्ये आणि महाडमधील सावित्री नदीवरचा पूल वाहून गेल्यानं दोन बसेस वाहून गेल्याची स्वतः जिल्हा प्रशासनानं माहिती दिलेली असताना अजूनही काही लहान वाहनं वाहून गेल्याची आशंका व्यक्त केल्या जात आहे. परंतु जवळपास बावीस प्रवासी असल्याची माहिती आहे आणि या ही जशी माहिती आमच्या गृहमंत्रालयाला प्राप्त झाल्याबरोबर पुण्यामधलं आमचं जे एन डी आर एफचं जे सेटअप आहे, कॅम्प आहे, तिथून ताबडतोब तिथून टीम रवाना झालेले आहेत.
किती जणांची?
आणि आज अजूनही दोन त्या ठिकाणी चाळीसच्या वर आमचे मॅनेजमेंटपैकी व्यवस्थापनापैकी लोक गेलेले आहेत. अजूनही तिथं संख्या लागल्यावर वाढवता येईल, परंतु आत्ता जी माहिती मी घेतलेली आहे, अपडेट आहे की खूप प्रवाह तेज वाहत आहे. पाऊस झाल्यामुळं अजूनही पावसाचे काही थांब थांबलेला असं वाटत नाही आणि म्हणून मदत करायला नेमकी डायरेक्ट सुरुवात होण्याकरता काही अजून वेळ लागेल, परंतु टीम पोचलेली आहे आणि त्याचबरोबर कोस्टलचे पण त्या ठिकाणी मदत कार्य सुरू झालेलं आहे, कोस्टगार्डचेही, आणि रक्षा मंत्रालय पण यामध्ये दखल घेऊन हेलिकॉप्टर वगैरे त्यांनी पाठवलेलं आहे. मला या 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 स्वतः प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी दखल घेऊन मुख्यमंत्र्यांसोबत बोलणी करून यामध्ये माहिती घेऊन आमच्या मंत्रालयाला कळवलेलं आहे.
पंतप्रधानांनीही
त्यांनी तिथं आश्वस्त केलेलं आहे की दोन्ही मंत्रालय, जे होम मंत्रालय डिझास्टर मॅनेजमेंटचा जो प्रमुख एक विभाग आहे आणि स्वतः प्रधानमंत्र्यांनी म्हटल्याप्रमाणे रक्षा मंत्रालय पण यामध्ये मदतीला लागलेलं आहे. एवढं सांगेन मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातील मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून वाटेल तितकी मदत केंद्रामधून त्यांना मिळेल आणि कुठंच त्याच्यात कमतरता भासणार नाही.
जो पूल कोसळला आहे तो सावित्री नदीवरचा पूल ब्रिटिशकालीन होता, अतिशय जुना होता. त्या पुलासंदर्भातली काय माहिती नेमकी गृह खात्याला मिळाली?
मला जी माहिती मिळालेली आहे की बाजूला दुसरा पूल पण होता आणि वन वे असल्यामुळं त्याही पुलाची वाहतूक सुरूच होती. यावर विचार करण्यालायक बाब आहे की हा पूल नादुरुस्त किंवा कमजोर झाल्यावरही वाहतूक सुरू होती, ही मला माध्यमातून जी माहिती प्राप्त आहे त्या आधारे राज्यातील आमचं बांधकाम विभाग पाहणारे चंद्रकांत दादा पाटील असेल किंवा स्वतः मुख्यमंत्री लक्ष घालतील आणि त्यावर ते आवश्यक ते पावलं घालतील.
पूल किती जुना होता, काय त्याच्याबद्दलची माहिती?
ब्रिटिशकालीन असल्याची माहिती एवढीच आम्हाला प्राप्त आहे. तर ब्रिटिशकालीनचा अर्थ असा की सत्तर पंच्याहत्तर वर्ष कमीत कमी त्याला झालेली असतीलच, त्यात वाद नाही.
पण ब्रिटिशकालीन पूल बंधारे याच्याबद्दल एक साहसी एक असं म्हटलं जातं की त्यांच्या गुणवत्तेची खात्री असते, विश्वसनीय असतात आणि काही समजा त्याच्यात हे चुका असतील तर ते पत्र पाठवून वेळोवेळी कळवत असतात, तर तशा पद्धतीच्या काही सूचना आपल्या प्रशासनाला आल्या होत्या?
नाही, माझ्या आमच्या मंत्रालयाची माहिती नव्हती, परंतु हे खरं आहे की रेल्वे विभागाला वारंवार त्याच्या माहिती येत असतात. रेल्वेचे अनेक ब्रिज आहेत आणि त्यांना ते कळत असतं, परंतु राज्या राज्यातले पुलांबद्दल माहिती आमच्या मंत्रालयाला कळत नसते.
तर हे होते केंद्रीय गृह राज्यमंत्री हंसराज अहिर. एन डी आर एफची टीम जी आहे ती महाडमध्ये रवाना झालेली आहे आणि महाराष्ट्राला जी काही मदत लागेल ती सगळी पोहोचवण्यासाठी केंद्रीय गृह मंत्रालय सज्ज आहे अशा पद्धतीचं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. कॅमेरामॅन राकेश सह प्रशांत कदम, ABP MAJHA, नवी दिल्ली.